सांगू मावशे, सांगतो सांगतो.
हो हो हो.
पावसात भरला बाजार, पावसात भरला बाजार.
कुठं? कुठला पाऊस? अरे हा जुन्यात गेलो, पावसात भरला
इथं भरपूर म्हातारी माणसं आहे म्हणून मी पावसात म्हटला.
असा त्यांच्यासाठी. ओके,
पावसात भरला बाजार, म्हैशी घेतल्या हजार.
वा. हो, त्या बाजारात काय म्हैशी पण भेटतात काय?
काय हो मावशी, तुझ्यासाठी रेड सुद्धा असतात. तुला काय हसू येत नाही आहे?
हाय हाय.
गप्प.
झोपतोय तिथं.
पावसात भरला बाजार, म्हैशी घेतल्या हजार.
वा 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 वा
लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या.
वा
लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या.
वा.
दुधाचा केला खावा.
हा.
आणि मावशी तुम्ही आपली या म्हणजे आपा बाबा उठल्यावरती म्हणजे आपा घरी जावा असा म्हणतोय मावशी.
घरी जावा. अगं मारा मेला मारा, काय बोलतो बघा.
अरे दादा जोरात मारतो होते.
तुला उचलतो ना तेव्हा हात जाड झाले.
ओ भावोजी, अहो तसं नाही हो, तुमचं नाव सांगा नाव.
काय हो परत आला वा? मग तुम्हाला कसा हवा? नाव सांगू मावशे, त्याला आवडला बघ. तू शेवटपर्यंत फक्त थांब. मावशे ऐक, माझं नाव पेंद्या.
अगं ए पोरीनो, त्याला कुठेतरी पेन द्या पेन.
मावशे, हा घे पेन.
अरे तू माणूस केवढा आणि तुझा हा पेन केवढा.
जरा काय तो बघ म्हणतो, शाई लागल.
कोण म्हणतो?
पेन लहान असला म्हणून काय झाले, तोडितोय ना.
अगं मारा मेला मारा, चांगला ठेचून काढा. ओ भाईनो, जरा आता तुमची ओळख सांगा.
बोला ताईनू, माझी ओळख होय?
पेनात शाई आहे काय?
माझी ओळख तर सांगितलीच पाहिजे. मगापासून आल्यापासून तू इथे खदलवलंस, आता मी थोडा गादवतो. ऐक मावशी, एके दिवशी काय झाले,
काय झाले
काय झाले?
एके दिवशी काय झाले,
काय झाले?
काय झाले?
गुलाबाचे फूल
वा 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 वा, हे माझं आवडतं फूल.
हलते डुल्लू डुल्लू डुल्लू.
मेल्या, फुलाचा दांडा जरा बारीक असतो. हा, दुसरं कोणतं तरी घे.
आपल्याकडे फुलं काय कुसले?
नाही कुठले
अरे मरणाची फुलं हाय.
घे घे.
जास्वंदीचा घेतो. जास्वंदीचे फूल
वा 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 वा, हे सुद्धा माझं आवडतं फूल.
मुदा बघ केवढा आहे. काय हलल जाग्यावर. अरे भया वादळ आलं तरी हलणार नाही असा मुदा निवडलाय. जास्वंदीचे फूल भलते डुल्लू डुल्लू, मावशी दिसते डुकराचे पिल्लू.
अगं बघताय काय, मारा मेला मारा, चांगले साल काढा आता.
काम झालं.
मावशीने खाजवा.
काय गेला?
अगं ए काय केलात काय? हा हे थांब, नाटक करते नाटक करते.
ओ भाकड्या, अरे बाबा काय झाला काय?
अगं बाई, असं कसं झालं, असं कसं झालं, माझे फाकड्या भाई गेले, आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार?
आय जागा आय जागा,
स्वप्नील नाही, स्वप्नील नाही, स्वप्नील नाही.
एवढ्या जायची नाही जायचा. अजून बरीच जबाबदारी सांभाळायची आहे आणि तू अशी माझ्या माग माग बसत जाऊ नको. आज दिवसभर पावट्याची भाजी खाल्ल्या, साधारणची अगरबत्ती लागली तर राहणार नाही.
की पावटा उडून जाईल.
मग त्यापासून बघते हा, तुमच्या दोघांची नुसती फालतूगिरी चालू आहे. हा, तुम्हाला दोघांना सांगून ठेवते, माझ्या पोरींच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे.
त्याची तर वाट बघतोय मावशे, कधी एकदा गांठीला गाठ बांधतोय का काय? परवा तुला फोन केला,
काय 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 परवा मला फोन केला?
परवा तुला फोन केला, म्हटलं झोपेत असशील तर स्वप्न पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव, फणस खायत असशील तर किलोभर आटला पाठव.
वा वा,
तेव्हा तू काय म्हणाले?
तेव्हा मी काही म्हटलं, ए
मी बसले भांडी घासाय.
भांडी घासाय, भांडी घासाय. अरे जरा स्त्रियांचा आदर करायला शिक. हा? माझ्या पोरी नऊवारी साडी नेसून आपली भारतीय संस्कृती कशी जपतायत त्या. हा? अरे स्त्रियांकडे मादी म्हणून बघता, मादी म्हणून बघता, त्यांच्याकडे माय म्हणून बघितलं पाहिजे, माय म्हणून.
अरे होय माझ्या आईशे होय. मावशी, अगं झालं गेलं आता विसरून जा. नवा विठू आणि नवा राज, तू चल मावशा.
अहो जी, अहो डायरेक्ट आज तुम्ही बाहेरून तर गंगाधर दिसता, पण आतून तर शक्तिमान निघाला.
हा मावशे,
बाईनू तुम्हीच लय चांगलं.
काय मीच चांगला.
शक्तिमान.
बघितलं, कष्ट कोण करतो आणि नेतो कोण, ही अशी परिस्थिती चाललेली आहे. म्हणून ते आपली पण बाबा गाई गुरं चुकलेली आहेत, मलाही केलं पाहिजे.